आज मी एकदम स्वादिष्ट असा ढोकळा बनवलेला आहे. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने हा मी ढोकळा बनवलेला आहे. तर त्यासाठी मी ते 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मिरची बारीक करून घेतलेली आहे. 2 मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेतलेत. त्याच्यामध्ये मी थोडंसं 2 चमचे थोडं तेल टाकून घेते आणि त्याच्यानंतर थोडी हळद टाकून घेते. हळद थोडीशीच टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडे चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि इथे अर्धे वाटी मी दही टाकून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला लागेल तसं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं ढोकळ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे बघा कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तर इथे मी एक पुडी पूर्ण इनो टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ॲक्टिवेट करण्यासाठी थोडं पाणी टाकून घेते आणि हे एकाच दिशेने अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकून घेते. तर अशा प्रकारे टाकून घेतल्यानंतर इथे टॅप करून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये आपल्याला आधीच 1.5 ते 2 पेला पाणी टाकून त्याच्यामध्ये जाळी ठेवून ते गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिश्रण त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि 20 मिनिटांनंतर बघा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर तो गार करून घ्यायचा आहे. गार करून झाल्यानंतर इथे सुरीच्या साहाय्याने मी अशा कडेने आधी काढून घेते. त्याच्यानंतर तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा किती मस्त आपला स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे त्याचे काप करून घेतलेले आहेत मी अशा प्रकारे. आणि इथे एका वाटीमध्ये अर्धा वाटी मी ते पाणी आणि त्याच्यामध्ये 2 ते 2.5 चमचे साखर टाकून घेतले आणि ते व्यवस्थित विरघळल्यानंतर ओतून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला तडका टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एका वाटीमध्ये तेल, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची टाकून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आणि एकदा अशा प्रकारे ढोकळा करून बघा किती मस्त झालेला आहे.